भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई आता पुन्हा ॲक्टिव्ह मोडवर आल्यात आणि यावेळी त्यांच्या रडारवर आहेत राधाकृष्ण विखे पाटलांचे निकटवर्तीय असलेले भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर. तृप्ती देसाई यांनी आता या नितीन दिनकरांचे काळे कारनामे बाहेर काढलेत आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी करा अशी थेट मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. आणि या प्रकरणामुळे विविध मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या तृप्ती देसाईंचं आक्रमक रूप पुन्हा एकदा माध्यमांसमोर आलं. पण आता जरी त्या नितीन दिनकर यांच्या पाठीमागे हात धुवून लागल्या असल्या तरी अशा प्रकारे अन्यायाविरोधात आवाज उठवण्यात आणि आंदोलन करून लोकांना न्याय मिळवून देण्यात तृप्ती देसाई यांचा हातखंडा आहे. या तृप्ती देसाईंनी आजवर आपल्या आंदोलनांमधून कित्येकदा सत्ताधाऱ्यांना घाम फोडलाय, पण आता नितीन दिनकरांच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रकाश झोतात येणाऱ्या तृप्ती देसाई माध्यमांसमोर एवढ्या आक्रमक का झाल्यात? यातून त्यांना खरोखरच पीडित महिलांना न्याय मिळवून द्यायचा की यात त्यांचाही काही स्वार्थ आहे? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर मंडळी, या तृप्ती देसाई मूळच्या कोल्हापूरच्या, पण शिक्षणासाठी पुण्याच्या एस एन डी टी कॉलेजला आल्या आणि अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार निर्मूलन आंदोलनातून त्या प्रकाश झोतात आल्या. मीडियाने सर्वप्रथम तृप्ती देसाईंची दखल घेतली ती अजित सहकारी बँकेच्या विरोधात केलेल्या आंदोलनामुळे. ही बँक अजित पवारांच्या काही कार्यकर्त्यांनी सुरू केली होती. तेव्हा या बँकेत झालेल्या काही गैरप्रकारांविरुद्ध देसाई यांनी आंदोलन छेडलं आणि एक खंबीर सामाजिक कार्यकर्त्या म्हणून त्यांची दखल घेण्यात आली. त्यानंतर सामाजिक कार्य करायचं म्हणून काही काळ त्यांनी बुधाजीराव मुळीकांच्या भूमाता ब्रिगेड या संस्थेत काम केलं. ही संस्था तेव्हा शेतकऱ्यांच्या पत्नीसाठी काम करत होती. पुढे या संस्थेतून बाहेर पडून त्यांनी स्वतः भूमाता ब्रिगेडची स्थापना केली. हे सामाजिक कार्य करत असताना त्यांनी राजकारणात प्रवेश करण्याचा देखील प्रयत्न केला. त्या दृष्टीने त्यांनी दोन हजार बारा मध्ये काँग्रेसच्या तिकिटावरून बालाजीनगर वॉर्डातून महापालिकेची निवडणूक लढवली, मात्र त्यात त्यांना पराभवच स्वीकारावा लागला. पण हे सगळं असलं तरी तृप्ती देसाई यांना खरी ओळख मिळवून दिली ती शनी शिंगणापूर येथील आंदोलनामुळे. दोन हजार सोळा मध्ये त्यांनी शनी शिंगणापूर येथील मंदिराच्या चौथऱ्यावर महिलांनाही पूजेचा अधिकार मिळावा म्हणून आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाची राष्ट्रीय पातळीवर चर्चा झाली आणि त्यांची स्वतःची एक ओळख निर्माण झाली. खरं तर तेव्हा त्या प्रकरणात ज्येष्ठ महिला कार्यकर्त्या विद्या बाळ, ॲडव्होकेट निलिमा वर्तक या न्यायालयीन लढाई लढत होत्या. पण याच काळात तृप्ती देसाई रस्त्यावर उतरल्या आणि त्यांनी आपल्या आंदोलनातून देशभरात रान उठवलं. त्यानंतर शनी शिंगणापूरच्या आंदोलनातून मिळालेल्या यशानंतर त्यांनी मुंबईतील हाजी अली दर्ग्यात, कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात, नाशिकच्या त्र्यंबकेश्वर आणि कपालेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात महिलांना प्रवेश मिळावा म्हणून कित्येक आंदोलनं केली आणि ती देखील यशस्वी करून दाखवली.
त्यांच्या त्र्यंबकेश्वर येथील आंदोलनाबद्दल बोलताना नाशिक येथील लोकमत वृत्तपत्रात मुख्य उपसंपादक संजय पाठक यांनी सांगितलं की दोन हजार सोळाला कोर्टाच्या निर्णयानंतर त्यांनी त्र्यंबकेश्वरच्या गाभाऱ्यात प्रवेश केला होता, पण तिथे त्यांना प्रचंड विरोध झाला. त्यानंतर त्यांनी नाशिकच्या कपालेश्वर मंदिरात देखील प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधीच त्यांच्या गाडीवर सोडा वॉटरच्या बाटल्यांनी हल्ला झाला होता. पण ही सगळी मंदिरं प्रवेशाची आंदोलनं केल्यानंतर त्यांनी मंदिरात लागू केलेल्या ड्रेस कोडकडे आपला मोर्चा वळवला आणि राज्यभरातील विविध मंदिरं आणि धार्मिक स्थळांवर असलेल्या ड्रेस कोडच्या विरोधात राज्यभरात रान उठवलं होतं. ही सगळी प्रकरणं थांबल्यावर त्यांची प्रसिद्धी काही प्रमाणात कमी झाली होती, म्हणून त्यांनी आपल्या आंदोलनाचं स्वरूप बदललं आणि मुलींची छेड काढणाऱ्या रोड रोमियोंना मारहाण करणं, महिलांच्या विविध प्रश्नांबद्दल माध्यमांसमोर आवाज उठवणं कायम ठेवलं. म्हणूनच अधूनमधून या तृप्ती देसाई आणि त्यांची विविध आंदोलनं माध्यमांमध्ये चर्चेचा विषय ठरतात. काही ज्येष्ठ पत्रकारांच्या मते तृप्ती देसाई या फक्त प्रसिद्धीसाठी आंदोलनं करतात आणि चर्चेचा विषय ठरतात. त्यांच्या या आक्रमक बाण्यामागे राजकीय महत्त्वाकांक्षा देखील दिसून येते. यापूर्वी कित्येकदा त्या काँग्रेसच्या राजकीय मंचावर दिसल्यात. शिवाय राहुल गांधी जेव्हा पुणे दौऱ्यावर येतात तेव्हा देखील त्या कार्यक्रमांमध्ये तृप्ती देसाई हिरेरीने सहभागी होतात. कदाचित म्हणून आता देखील जेव्हा भाजपाच्या जिल्हा प्रमुखांचं गैरवर्तन समोर आलं तेव्हा तृप्ती देसाई यांनी त्या प्रकरणात उडी घेतली आणि थेट मुख्यमंत्र्यांनाच पत्र लिहिलं. त्यामुळे आता अहिल्यानगरचे भाजपा जिल्हा प्रमुख नितीन दिनकर यांची पक्षातून हकालपट्टी होस तर तरी त्या शांत बसतील असं वाटत नाहीये. पण याबद्दल आवाज उठवताना या तृप्ती देसाई यांचा देखील काही स्वार्थ आहे का? त्या आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या तोंडावर पुन्हा आक्रमक होत आहेत का, असेही प्रश्न पडतात. त्यामुळे तृप्ती देसाई यांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.